आज समाजामध्ये लहान कुटुंब पद्धतीमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाल्यामुळे कुटुंबातल्या ज्येष्ठ नागरिकांसमोर गंभीर अडचणी उभ्या राहिल्या आहेत बऱ्याचदा आई वडील व ज्येष्ठ नागरिकांचा त्यांची आपत्ती नातेवाईक सांभाळ करत नाही आयुष्यभर ज्या मुलांच्या भविष्यासाठी झटलो त्याच मुलांनी आयुष्याच्या उतारवयात पोरके केल्याने ज्येष्ठांवर दुःखाचा डोंगर कोसळतो अशा वेळी आता आपल्यासाठी सर्व काही संपले अशीच भावना त्यांच्या मनात निर्माण होते परंतु यापुढे आई वडील व ज्येष्ठ नागरिक यांच्या मदतीसाठी पोलीस अधीक्षक कार्यालय लातूर येथे भरोसा सेलमध्ये ज्येष्ठ नागरिक कक्ष चालू केला आहे आई वडील व ज्येष्ठ नागरिक यांनी या ठिकाणी अर्ज केल्यानंतर त्यांना सर्व प्रकारे मार्गदर्शन समुपदेशन व कायदेशीर मदत केली जाते न्यूक्लिअर फॅमिलीजचं प्रमाण वाढत आहे तशाच प्रकारे ज्येष्ठ नागरिक यांच्या समस्यांचाही प्रॉब्लेम हा वाढत आहे अनेक ज्येष्ठ नागरिक पोलीस स्टेशनला भेट देतात डी पी ऑफिस एस पी ऑफिस इथे भेट देतात आणि त्यांच्या व्यथा मांडतात त्यांचे जे समस्या असतात त्यांचे जे प्रॉब्लेम्स असतात त्या नॉर्मल लिगल कोर्सने सॉल्व्ह करता येत नाही दंडात्मक कारवाईने त्याच्यावर जास्त प्रभाव पडत नाही कारण त्यांची जे समस्या असतात त्यांचे प्रॉब्लेम्स जे असतात ते त्यांच्या मुलांसोबत असतात त्यांच्या पाल्यांसोबत असतात सोन्यासोबत असतात अशा टाइपच्या प्रॉब्लेम्सला चांगल्या प्रकारे डील करण्यात आवं या कौटुंबिक वादला खूप तरी सॉल्व करण्यात यावं यासाठी ज्येष्ठ नागरिक सेलची स्थापना भरोसा सेलच्या अंतर्गत करण्यात आलेली आहे ज्यामध्ये ज्येष्ठ नागरिक यांच्या समस्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न समुदायाच्या मार्फत आले आणि त्यानंतर गरज पडल्यास दंडात्मक कारवाईच्या मार्फतीने केला जातो माझ्यासारख्या ज्येष्ठ नागरिकांना जर कुटुंबातील सदस्याकडून त्रास होत असेल दुर्लक्ष होत असेल किंवा आर्थिक मदत मिळत नसेल तर भरोसा सेलकडे तक्रार केल्यानंतर त्यांची दखल घेऊन त्यांची तक्रार दूर करण्यात येत आहे भरोसा सेल मध्ये आलो साहेबांशी चर्चा केली ते आम्हाला मदत करत आहेत काय त्रास होत असतील तर त्या लोकांनी भरोसा सेल ची मदत घ्यावी या सेलमध्ये मेंटेनन्स ऑफ सिनियर सिटीजन्स अँड पॅरेंट्स ऍक्ट टू थाउजंड सेव्हन याची पूर्णपणे अंमलबजावणी व्हावी हो त्यानंतर त्यांना अंतर्गत काय काय उपाय। उपाययोजना त्यांच्या हातात आहेत मेंटेनन्स असेल किंवा पुढील जी कारवाई आहे त्याबाबत त्यांना मार्गदर्शन केलं जातं लिगल अडवाईस या व्हिडिओच्या मार्फतीने मी सर्व ज्येष्ठ नागरिकांना आवाहन करतो की आवर्जून याचा नाव घ्यावा काही अडचणी निर्माण झाल्यास ज्येष्ठ नागरिकांनी सर्वांसाठीच कार्यरत असलेल्या हेल्पलाईन क्रमांक एकशे वर संपर्क साधावा